ज्यांच्या हातात संपूर्ण तालुक्याचं भवितव्य, त्यांच्या पायाखालच्या वाळूत सुद्धा आज अनेक स्वप्न रुजलेत, असे Ramesh bornare, आमदार, नेता आणि हजारोंच्या आशा. पण या सगळ्यांपलीकडे ते एक वडील आहेत, एक कुटुंब प्रमुख, एक पप्पा. आज त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांची मुलगी ऐश्वर्या एक हळवं, खरं आणि थेट मनाला आलेलं पत्र लिहितीये. जेवढं हे पत्र राजकारणापासून दूर आहे, तेवढंच ते प्रेमाच्या अगदी जवळ आहे. आणि म्हणूनच ऐश्वर्या म्हणते की,
प्रिय पप्पा, खरं तर प्रश्न पडतो, तुम्हाला प्रिय म्हणता येईल का मला? कारण ज्या शिखरावर तुम्ही पोहोचलात तिथे तुम्ही कुणासाठी आदरणीय, कुणासाठी सन्माननीय, तर कुणासाठी पूजनीय आहात, आमदार साहेब म्हणून. पण माझ्यासाठी, एका मुलीसाठी तुम्ही कायम प्रियच आहात. आजचं हे पत्र आमदार महोदयांसाठी नाहीये, तर माझ्या वडिलांसाठी. मी ऐश्वर्या Ramesh bornare ते सौ ऐश्वर्या युवराज चव्हाण या प्रवासात तुमचं आयुष्य जवळून पाहिलं. तुमचं संकटांशी झुंजणं, आव्हानं स्वीकारणं आणि सामान्यांप्रतीचं निस्सीम प्रेम हे सगळं आम्हाला शिकवून गेलं. धन्य तोची आत्मा पुण्यवान होतो, जाणून घेतो जो माणुसकी, या ओळी तुम्ही जगलात. साधेपणा आणि मोठे विचार यामधून तुम्ही आम्हाला आयुष्याचं खऱ्या अर्थानं बाळकडू दिलं. त्याचं एक उदाहरण आठवतं. कॉलेजमध्ये असताना मी तुम्हाला फोन करून फी भरायला सांगितलं, तेव्हा तुम्ही विचारलं, रांग आहे का? मी हो म्हटल्यावर तुम्ही शांतपणे म्हणालात, मग त्या रांगेत उभी राहा. त्या क्षणी थोडं वाईट वाटलं, पण त्याच दिवशी ठरवलं, बाबांसारखं साधं राहायचं. आजही कुठे काम करताना माझे वडील आमदार आहेत हे बोलायला सुद्धा भीती वाटते, कारण तुमचं प्रामाणिकपण आणि साधेपण हेच माझं बाळकडू आहे. तुमचं तालुक्याशी नातं इतकं घट्ट आहे की माझ्या लग्नाची तारीख सुद्धा अधिवेशनासाठी पुढे ढकलली. माझ्या हळदीनंतर कार्यकर्त्याच्या हळदीला धावणं, अधिवेशनात मतदारसंघाच्या फायलींसाठी फेऱ्या मारणं आणि मुंबईला आले तरी माझ्याकडे थांबायला वेळ नसणं, हे सगळं तुमचं कामावरचं प्रेम आणि जनतेशी असलेली बांधिलकी दाखवतं. तुझ्याकडे आलो तर 2 तास जातील, पण मंत्री निघून गेले तर मतदारसंघाचं काम अडेल, हे तुमचं उत्तर आजही मनात घर करू नये. विधानभवनातील शिस्तीचा विद्यार्थी म्हणून तुमचं नेहमीच कौतुक वाटतं. पांढरा शर्ट, काळी निळी पॅन्ट हा साधा वेश तुमचं मोठेपण दाखवतो. आमच्या रुसण्यावर तुम्ही कोट घालणं हे तुमचं प्रेम दाखवतं. आणि या साधेपणात तुम्ही अतुलनीय कामगिरी केलीत. रामकृष्ण गोदावरीला हात घालून तुम्ही जनतेच्या हृदयावरचं ओझं दूर केलं. स्वप्नातील वैजापूरचं चित्र रेखाटलं आणि निधी खेचून आणत त्या चित्राला हक्काचं वास्तव बनवलं.
तुमचं CA व्हायचं स्वप्न तुम्ही बाजूला सारून कुटुंब, समाज याला जास्त प्राधान्य दिलं. एक आदर्श कुटुंब प्रमुख आणि एक आदर्श लोकप्रतिनिधी याची गोळाबेरीज मात्र तुम्ही अतिशय चोख पार पाडली. एक आदर्श मुलगा, नवरा, वडील, भाऊ अशी कितीतरी नाती तुम्ही जपून आम्हाला आदर्श घालून दिलायत आणि त्यात तुम्हाला साथ दिली आहे आपल्या घरातल्या अष्टपैलू व्यक्तिमत्वानं, म्हणजेच आपल्या संजू काकांनी. चांगला भाऊ लाभणं किती महत्त्वाचं असतं याची जाणीव त्यांना पाहून होते. तुम्ही जनतेत कार्यरत असताना घराचं सारं ओझं संजू काका आणि काकूंनी खांद्यावर घेतलं. आई आणि काकू या दोन लक्ष्म्यांनी घर सावरलं. म्हणूनच तुम्हाला तालुक्यातील जबाबदाऱ्या पेलायचं बळ मिळालं. याच हातांमुळे तुमच्या मनगटातली ताकद जपली गेली. आध्यात्मिक क्षेत्रात तुमची आवड बघता आम्ही कधी कधी उपहासानं म्हणतो की राजकारणात नसते तर तुम्ही महाराज झाले असते. परंतु त्यातून घरातील प्रत्येक माणसाला अध्यात्माची ओढ लागली. शेवटी काय ते इतकंच सांगायचं, ठाऊक नाही मला विठ्ठल कसा दिसतो, मी कधी त्याला प्रत्यक्ष पाहिलं सुद्धा नाही, पण मला माणसामधला विठ्ठल माहितीये, अगदी तुमच्यासारखाच दिसतो. तुमच्यात प्रत्येक अडलेल्याला विठ्ठल दिसतो. ओढ लावणारा, प्रत्येकाला पाऊल आपसूक स्वतःकडे वळवायला लावणारा, आपलंसं करून टाकणारा, अगदी प्रेमळ. तुम्ही असताना कुणालाच कसली काळजी उरत नाही. सामान्यांची जाण आणि राजकीय भान याचं कदाचित तुमच्यासाठी नाण्याच्या दोन बाजू आहेत. सामान्यांची जाण आणि राजकीय भान याच कदाचित तुमच्यासाठी नाण्याच्या दोन बाजू आहेत. कामापोटी असलेली तळमळ आणि माणसावरचं प्रेम अगदी निरपेक्ष, कसलीही अपेक्षा न ठेवता. असंच तर असतं ना त्या विठ्ठल आणि भक्ताचं नातं. मग मी तुम्हाला विठ्ठल म्हणाले तर कुठे वावगं ठरणार? तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमचीच ऐश्वर्या.